प्रमाणे आमचे गावचे एक प्रमुख मानकरी बाजीराव लोळगे यांचा सुद्धा सन्मान मंडळाच्या वतीनं करण्यात येत आहे. श्रीयुत नकाशे यांना मी विनंती करतो की त्यांनी आमच्या सन्मानाचा स्वीकार करावा. उपतालुका प्रमुख चंद्रकांतजी जानसकर, जितेंद्र बेताळे, विभाग प्रमुख मनीष लिंगायत. धन्यवाद. दोन्ही संघांनी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. लगेच दोन मिनिटामध्ये आपण सामना सुरू करतोय. मान्यवरांना पुढच्या कार्यक्रमासाठी रवाना व्हायचं आहे. लगेचच पंचांनी मैदानाचा ताबा घ्या. चला मैदानाचा मैदानाचा ताबा घ्या. चला, मी मान्यवरांना विनंती करतो की या शुभारंभाच्या सामन्याचा आजच्या दिवसाच्या नाणेफेक उडवून आपण औपचारिक औपचारिक सुरुवात करायची आहे. मी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण मैदानामध्ये यायचं आहे. धन्यवाद.
दोन्ही संघाच्या संघ नायकांनी आपापला संघ मैदानामध्ये घेऊन यायचा आहे. आता पाहुण्यांच्या हस्ते या दुसऱ्या दिवशीच्या प्रथम सामन्याचं उद-, एक औपचारिक उद्घाटन करण्यात येईल.
मग त्यांचे कशाला गुण देऊन ठेवायचे आहेत इकडे?
दोन्ही संघांनी मध्यरेषेजवळ यायचं आहे. पाहुण्यांशी ओळख परेड होईल आणि त्यानंतर नाणेफेक जिंकून या सामन्याची औपचारिक सुरुवात होईल.
पंच टायमिंग बघतो.
पेन कुठं आहे? त्याच्यानंतर असली ना तर परत धावा धावा.
शिवमुद्रा क्रीडा मंडळ ओणी आणि वीरशैव लिंगायत समाज ओणी आयोजित शिवमुद्रा चषक कबड्डी स्पर्धा दोन हजार पंचवीस पर्व दुसरा एक चांगल्या पद्धतीचा सामना पाहुण्यांना पाहायला मिळेल. शिवमुद्रा कबड्डी संघ अ आणि शिवमुद्रा कबड्डी संघ ब जरी मंडळाचे संघ असले तरी उपस्थित पाहुण्यांना आपले असणारे कलागुण हे पाहायला मिळाले पाहिजेत. एक चांगल्या प्रकारचा सामना या ठिकाणी झाला पाहिजे अशी आमच्या वतीने त्यांना विनंती आहे. लवकरात लवकर पंचांनी सामना सुरू करायचा आहे. चैतन्य चैतन्य लिंगायत गुहागर आपली जबाबदारी पार पाडा.
हा. नमस्कार.
आमचे रायकर भाऊजी या ठिकाणी उपस्थित झालेले, तर त्यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरती यावं. रायकर भाऊजी,
नमस्कार. हा या ठिकाणी प्रदर्शनीय सामना शिवशक्ती विरुद्ध शिवमुद्रा. यानंतर होणारा पहिला सामना आजच्या दिवसाचा होईल, शिवशक्ती विरुद्ध एके स्पोर्ट्स मुंबई.
आमच्या रायकर भाऊजींचं स्वागत मंडळाच्या वतीने गावप्रमुख प्रकाश भाऊ लिंगायत करत आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आमच्या गावचे ज्येष्ठ नागरिक भाई चव्हाण हे सुद्धा आमच्या छोट्याशा निमंत्रणाला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिले. मी गावप्रमुखांना विनंती करतो की त्यांचं सुद्धा स्वागत मंडळाच्या वतीनं आणि वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
या ठिकाणी या ठिकाणी सामन्याला सुरुवात झाली.
शिवशक्ती विरुद्ध शिवमुद्रा.
सतीश लिंगायत कुरदुंडा, सतीश लिंगायत कुरदुंडा यांनी सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत. तर आमचं छोटंसं स्वागत त्यांनी स्वीकारावं असं मंडळाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो.
शिवशक्तीला एक गुण मिळतोय.
सतीश लिंगायत कुरदुंडा.
शिवमुद्राला दोन गुण मिळत आहेत. शिवमुद्रा बोला दोन गुण मिळत आहेत आणि चढाई करतोय
नरेश लिंगायत धामापूर, नरेश लिंगायत धामापूर या ठिकाणी आलेले आहेत.
साईराज
आमच्या विनंतीला मान देऊन तरी मंडळाच्या वतीनं त्यांनी आमच्या छोट्याशा स्वागताचा स्वीकार करावा. यांचा पण नरेश लिंगायत धामापूर असे
आणि सुंदर पकड. सागर चढाई करतोय आणि मध्यभागी अभ्याला टिपलंय. शिवशक्तीला एक गुण मिळतोय. एकतीस नंबरचा चढाई पट्टी चढाई करतोय उजव्या कोपऱ्यामध्ये
नरेश लिंगायत धामापूर आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आले. एक व्यासपीठाची शोभा निश्चितपणाने त्यांच्या उपस्थितीने ही शोभवंत होते आणि कधी हाक मारली की साथ घालतात.
आणि
अजय गोरले यांनी जरा व्यासपीठावरती यायचं आहे. अजय गोरले आमचे सहकारी, आमचे मित्र अजय गोरले साहेब यांचंही स्वागत गाव प्रमुखांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो. तसंच जनेशजी गोरले साहेब, जनेशजी गोरले साहेब यांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा व्यासपीठावरती येऊन आमच्या छोटेखानी स्वागताचा स्वीकार करावा. जनेशजी गोरले साहेब.
शिवमुद्राकडून योगेश चढाई करतो, एक्याऐंशी नंबरचा खेळाडू. प्रदर्शनीय सामना श्री विमलेश्वर मंदिर या ठिकाणच्या पटांगणावर आणि योगेशने एक गडी टिपलाय. पुन्हा अमर चढाई करतोय. कालच्या दिवशी ज्यानं सुंदर अशी पकड आणि खेळाचं प्रदर्शन केलेला शिवमुद्राचा खेळाडू. आठ नंबरचा खेळाडू अमर.
सोळजाई देवरुख विरुद्ध हौसी सेवन स्टार.
हा पहिल्या सामन्यामध्ये थोडासा बदल होतो, तर पहिला सामना यानंतर होईल सोळजाई देवरुख विरुद्ध हौशी सेवन स्टार. दोन्ही संघांनी तयार राहायचं आहे. पहिला पुकार. पंच म्हणून काम पाहत आहेत नमसले गुरुजी आणि नाचणीकर. तसेच या परिसरातील ओणी गावातील आणि परिसरातील विवेक जोगळेकर सर यांची सन्माननीय उपस्थिती आहे. हा सोळजाई देवरुख आणि हौशी सेवन स्टार.
या ठिकाणी कोणी पाहुणे मंडळी आले असतील तर त्यांनी आमच्याशी जरा संपर्क साधायचा आहे. तसंच सर्व समाज बांधवांना विनंती आहे की ज्यांच्याकडे पाहुणे आले असतील त्यांनी सुद्धा आपापल्या पाहुण्यांची नोंद ही आमच्याकडे करायची आहे की जेणेकरून छोटंसं का असेना आमच्या मंडळातर्फे हे स्वागत करण्यात येईल.
पंकज संकेत चढाई करतोय नऊ नंबरचा खेळाडू
आणि निश्चितपणाने आमचे नंदू कोळंबेकर, कारण तेवढी मजा येत नव्हती खरं म्हणजे तुम्ही सुरुवातीपासून हवं असा पाहिजे होता, काय शो गेम असे ना का, पण त्यासुद्धा एक मजा असते तुमच्या वाणीतून.
आणि सुंदर पकड
ठीक आहे, थोडा वेळ विश्रांती घ्या, तोपर्यंत आम्ही बाजू सांभाळतो.
आणि थर्ड रेड सागर चढाई करतोय. मला वाटतं गडी टिपलाय नाही बोनस. या ठिकाणी राजापूर पंच कमिटीचे अध्यक्ष श्री दत्ता गायकवाड सर यांची उपस्थिती या ठिकाणी झाली आहे. मंडळाच्या वतीनं सर्व पंच कमिटीचं हार्दिक स्वागत. तसेच समालोचक श्री नंदकुमार कोळंबेकर सर यांची पण या ठिकाणी उपस्थिती आहे. गुणफलक आहे पाच. या ठिकाणी पहिल्या सामन्यासाठी दुसरा पुकार सोळजाई देवरुख विरुद्ध हौशी सेवन स्टार.
हा नमस्कार.
हो.
जोडकर जोडकर
केलं केलं. बघा. इकडे सर झालं झालं केलं ना?
स्कॅन करा की स्कॅन करा आणि मग हे करा.
चंद्रकांत जानस्कर गुरुजी, चंद्रकांत जानस्कर गुरुजी यांच्याकडून आपल्या मंडळासाठी एक हजार एक रुपयाची देणगी आलेली आहे. जोरदार टाळ्या होऊन देत गुरुजींसाठी.
इकडे तिकडे सात करा.
तसंच शैलेश जंगम रायपाटण, शैलेश जंगम रायपाटण यांनी जरा व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. आमचं छोटंसं का असे ना, पण स्वागताचा स्वीकार त्यांनी करायचा आहे. शैलेश जय जंगम यांचं स्वागत आमचे गावचे गावप्रमुख प्रकाश भाऊ लिंगायत करत आहेत. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत त्यांच्यासाठी. तसंच कुमार यतीन यतीन लिंगायत यांच्याकडून या मंडळासाठी पाचशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये त्या देणगीचा स्वीकार करायचा आहे.
दोन्ही संघांना एक एक गुण मिळतोय. आजच्या दिवशी होणारे सर्व सामने सर्व संघांना विनंती आहे त्यांनी आपली उपस्थिती लवकरात लवकर दाखवायची, जेणेकरून स्पर्धा वेळेमध्ये संपन्न होईल. रसिक प्रेक्षकांचा उदंड प्रतिसाद आहे, परंतु संघाने वेळेमध्ये यायचं आहे, कारण सामने बघायला प्रेक्षक पाहिजेत, नाहीतर मग कोण नसणार आणि तुमचा खेळ कोण बघणार. शिवमुद्रा चषक कबड्डी स्पर्धा सत्र दुसरं. सुंदर जंप मारण्याचा प्रयत्न, परंतु सुंदर सांघिक पकड.
सौरभ चढाई करतोय. अजय आणि अनिकेत. अजय चढाई करतोय. प्रदर्शनीय सामन्यामुळे खेळाडूंना या ठिकाणी खेळाचं प्रदर्शन दाखवण्याची संधी आणि गडी टिपलाय धावत जाऊन.
प्रेक्षणीय का? प्रेक्षणीय का?
प्रेक्षणीय हो. कुठे मग अशी शिवमुद्रा आणि कुठे सेवन स्टार आज सोळजाई आणि हा तर सोळजाईने इथे लावला होता ना त्यांनी आजचे सोळजाई आणि सेवन हौशी सेवन स्टार कुठे तो मग अशी कागद होता बघा वरती, कुठला तो
कालचे ना, हे कालचे, हे कालचे नाही, ही ही कालच्या आहे सगळी.
नाही आजचं इथे कुठे होतं बघा.
इथे आहे वाटतं हे.
हां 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 हे सांगायला लावला.
हे पाहिजे.
सोळजाई देवरुख आणि हौसी सेवन स्टार आजच्या दिवसाचा पहिला सामना. तरी दोन्ही संघांनी लवकरात लवकर इथे उपस्थिती दाखवायची आहे. या ठिकाणी आपला सामना पाहण्यासाठी मान्यवर मंचावर उपस्थित आहे. दुसरा पुकार सोळजाई देवरुख विरुद्ध हौसी सेवन स्टार.
सोळजाई देवरुख विरुद्ध हौसी सेवन स्टार तिसरा पुकार. आजचा दुसरा दिवस आणि भरपूर सामने सेमीफायनल फायनल होणार आहेत. तरी हौसी सेवन स्टार आणि सोळजाई देवरुख यांनी लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा. तिसरा पुकार. शिवमुद्रा चषक कबड्डी स्पर्धा पर्व दुसरं. गेल्या वर्षी मोठ्या उत्साहात या ठिकाणी हे कबड्डीचे सामने संपन्न झाले होते. राजापूर तालुका कबड्डी पंच असोसिएशन मार्फत या स्पर्धेसाठी पंचगिरी करण्यात आलेली होती. आजही दुसऱ्या सत्रामध्ये राजापूर पंच कमिटी अध्यक्ष श्री दत्ता गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व टीम या ठिकाणी उपस्थित आहे. आतल्या प्रदर्शनीय सामन्यामधील विजेत्या संघाचं आणि हरलेल्या दोन्ही संघाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. आले हा पुन्हा एकदा सोळजाई देवरुख विरुद्ध हौसी सेवन स्टार. लवकरात लवकर मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. फायनल लास्ट पुकार. बराच वेळ आपला प्रतीक्षा आहे.
नमस्कार. या ठिकाणी पाली हायस्कूलचे शिक्षक श्री लिंगायत श्री लिंगायत गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. श्री लिंगायत गुरुजी यांनी व्यासपीठावर यायचे. मंडळातर्फे त्यांचं हार्दिक हार्दिक.